नमस्कार, स्वागत आहे तुमचं माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये. तर हे बघा, आज आपण एक नवीन पद्धतीचा ताटावरचा रुमाल स्टिच करणार आहोत आणि त्यासाठी मी काय घेतले, जे आपण ब्लाउज पीस शि शिवतो आणि त्यामधून काही शिल्लक कापड राहतं. समजा एखाद्याचं छोटं माप असतं आणि त्यामध्ये कापड शिल्लक राहून जातं, तर ते शिल्लक राहिलेलं ब्लाउज पीसचं कापड असे दोन घेतलेत मी. एक आहे ते आहे निळा आणि दुसरा आहे ते गुलाबी कलरचा आहे. आणि त्यानंतर मी साडीची बॉर्डर असते, म्हणजेच काठपदर साडीला जी बॉर्डर असते ना खाली, त्याचा यूज केलेला आहे. त्याची लांबी पूर्णपणे चौऱ्याहत्तर सेंटीमीटर आहे आणि रुंदी आहे ते चार सेंटीमीटर आहे. तुमच्याजवळ नसेल ही बॉर्डर तर तुम्ही पीसचा यूज करून प्लेटा टाकू शकता. याचा यूज आपण काय करणार आहे, तर त्याने आपण या राऊंड कट केलेलं जे फॅब्रिक आहे त्याला आपण छान पद्धतीने काय करणार आहोत, प्लेटा टाकून घेणार आहोत. तर आता पहिल्यांदा काय केले मी, जी काठपदर साडीचा किनारा आहे की नाही ते पहिल्यांदा थोडीशी फोल्ड करून अशा पूर्णपणे प्लेटा टाकून घ्यायला सुरुवात करूयात आपण. तर मी इथे बघा प्लेटा टाकून घेते पूर्णपणे, जवळजवळ टाकून घ्या, जशी तुमची चॉईस असेल तसं तुम्ही टाकू शकता, काही प्रॉब्लेम नाही. जवळजवळ टाका किंवा लांब लांब टाका, काही प्रॉब्लेम नाही. शक्यतो जवळजवळ टाकल्याने लुक छान येतो आणि छान असं फ्रिल लावल्यासारखं छान दिसतं, त्यामुळे मी जवळजवळ प्लेटा टाकते. तर मी पूर्ण राऊंडला प्लेटा टाकून घेते किंवा फ फ्रिल फ्रिल बसवल्यासारखं बसवून घेते. त्यानंतर आपण पुढचं पुढचा पार्ट पाहूया. तर हे बघा, अशा पद्धतीने मी पूर्ण फ्रिल तयार करून घेतलेली आहे. आणि त्यानंतर ना जी फ्रिल आपण तयार केली ती आहे जशी आतल्या बाजूनं फोल्ड करून टाकायची, जशी आपण बसवताना केली होती तशी. आणि त्यावर काय करायचं, दुसरं एक फॅब्रिक घेऊन आपण ते त्याला अस्तर बनवल्यासारखं, म्हणजे थोडक्यात त्याचा अस्तरचा चूज करणार आहे आपण त्याचा, आणि त्याला पॅक करून घ्यायचे. थोडीशी किंचित बाजू एक ते दीड सेंटीमीटर कोणत्याही एका बाजूला तुम्ही काय करू शकता, ओपन ठेवायचं आहे ते, का तर आपल्याला ते पलटी मारायला आलं पाहिजे त्यासाठी. हे बघा, मी थोडंसं ओपन ठेवलं होतं इथं आणि त्यातून मी काय करते इथं बघा सहज करून घेते, म्हणजे छान असं कुठल्याच बाजूने आपली शिलाई दिसून येत नाही, आपण नक्की कुठून शिवलं हे कळत पण नाही आणि कुठंच आपली शिलाई किंवा धागा दोरा काहीही दिसत नाही. त्यामुळे मी आपण आपण अशी ही पद्धत अवलंबायची, उलटं करून स्टिच करायचं त्याला. तर त्यानंतर काय करायचं आहे, आपण इथं त्याला लुक देण्यासाठी छान असे लेस लावून घ्यायचे. मी आता इथं आणि जे किनारी आहे ना ते जॉईंट करून टाकायचे पूर्णपणे, थोडं थोडं दोन्ही बाजूने फोल्ड करायचं आणि ते पूर्ण जॉईंट करून टाकायचं. तर मी जॉईंट करते आणि त्यानंतर त्याला काय करते, लेस लावते आणि एक मध्यभागी पॅचही लावते. थोडंसं माझ्याकडं शिल्लक होतं किनारीचा भाग, त्यामुळे मी तिथं चौकोनी असं त्याला काय करते, पॅचही जॉईंट करून घेते अशा पद्धतीने. बघा तुम्हाला व्हिडिओमध्ये दिसत असेल. तर अशा पद्धतीने मी इथं पॅच आणि लेस दोन्ही जॉईंट करून घेते. तुम्ही पाहू शकता व्हिडिओमध्ये. तुमच्याजवळ जशी असेल, आपण जी ब्लाऊजला यूज करतो ती कोणतीही यूज केली तरी चालते, असं काही नाही, मोठी छोटी कोणतीही तुम्ही यूज करू शकता. तर आता मी पहिल्यांदा काय करते, इथे लेस लावून घेते आणि त्यानंतर तो पॅचमध्ये जॉईंट करून घेते.
तुम्हाला जर थोडासा जरी व्हिडिओ युजफुल वाटला तरी आपल्या चॅनलला लगेच लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. तसेच तुमच्या जवळच्या मैत्रिणी जो कोणी स्टिच करत असतील किंवा सिलाई येत असेल त्यांना तर त्यांना तुम्ही स्टिच करा. त्याही अशा पद्धतीने रुमाल बनवू शकतात एकदम सोप्या पद्धतीने आणि खूप कमी वेळामध्ये बनवू शकतात. तर हे बघा, मी लेस लावून जॉईंट करून घेतलेले आहे. त्यानंतर आपण इथं पॅच लावून घेऊया. पॅचलाही आपण चारी बाजूंनी काय करणार आहोत, लेस लावून पॅक असं करून व्यवस्थित त्याला फिट करून घेणार आहोत. तर हे बघा, आता आधी मी थोडी थोडं प्रत्येक बाजूने फोल्ड करून, का तर त्याचे धागे वगैरे निघू नयेत म्हणून मी प्रत्येक बाजूने जॉईंट करताना थोडं थोडं काय करायचं आहे, आपण त्याला फोल्ड करायचं आहे आणि चारी बाजूने फोल्ड करून मग त्याला जॉईंट करायचं आहे. म्हणजे प्रत्येक वेळी शिलाई देताना थोडंसं फोल्ड करायचं आहे त्याला, का तर नाही फोल्ड केलं ना आपण तर त्याचे काय होतात, धागे निघून ते लुक त्याचा खराब होऊन जातो. म्हणून त्यासाठी प्रत्येक बाजूला म्हणजे चारी कोपऱ्याला चारी वेळा आपण तिथं काय करायचं आहे, फोल्ड करायचं आहे आणि त्यावरती काय करायचं आहे, लेस लावून घ्यायचे. तर मी हे बघा लेस लावून घेते अशा पद्धतीनं. तर पाठीमागच्या बाजूने आपल्याला जी दाबटीप द्यायची होती ते आपण लेस लावल्यामुळे त्याची काही जरूरत लागली नाही. आणि जिथं थोडंसं आपण ओपन ठेवलं होतं जे पलटी करण्यासाठी किंवा सोचं करण्यासाठी तिथं पॅक करून घ्यायचे, स्टिच करून घ्यायचे. आणि हे बघा अशा पद्धतीने आपला रुमाल तयार झालेला आहे. याला थोडीशी इस्त्री वगैरे फिरवून घ्यायची किनारीला, त्यामुळे छान लुक येतो. मी आता सध्या काही गडबडीत नाही फिरवली, पण तुम्ही नक्की फिरवून घ्या त्याला इस्त्री. आणि छान अशा प्लेटा दिसतात इस्त्री फिरवल्यावर. तुम्ही या पुढच्या किनारीलाही लेस लावू शकता. तुम्हाला जर आवडत असेल तर तुम्ही पुढच्या कि लास्टच्या कोपऱ्याला पण लेस लेस लावून लुक छान पद्धतीने देऊ शकता. हे बघा, मी तुम्हाला ताटावर पण रुमाल ठेवून दाखवते.
खूप मोठा झाला, जास्त मोठा पण नाही आणि जास्त छोटा पण नाही, मध्यम साईजचा छान असा आपला रुमाल तयार झालेला आहे. तुम्हीही घर बसले असे रुमाल एकदम कमी वेळामध्ये छान पद्धतीने काय करू शकता, बनवू शकता. त्यासाठी साहित्य आणि त्यासाठीचं फॅब्रिक हे आपल्या घरात एकदम आपल्याला कमी वेळात कमी ह्याच्यामध्ये ते काय होतं, तयार होतं. तर तुम्हाला कसा वाटला व्हिडिओ मला नक्की सांगा कमेंटमध्ये. आणि चॅनलवर जर तुम्ही नवीन असाल किंवा चॅनलला अजून सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा.